श्रीराम समर्थ श्रीराम. श्रीमद दासबोध पारायण दशक 19वा शिकवण नाम समास 9वा राजकारण निरूपण. श्रीराम. ज्ञानी आणि उदास समुदायाचा हव्यास तेणे अखंड सावकास एकांत सेवा वा श्रीराम.
जो ज्ञानी आणि वैराग्य संपन्न पुरुष असतो त्याला जर लोकसंग्रह करण्याचा हव्यास असेल तर प्रथम त्याने अखंड सावकाश एकांत सेवन करावा.
जेथे तजविजा कळती अखंड चाळणा निघती प्राणीमात्रांची स्थिती गती कळो येते श्रीराम.
एकांतात युक्ती प्रयुक्ती सुचतात, अखंड चिंतन आणि चर्चा होतात आणि लोकांची स्थिती गतीही कळून येते.
जरी हा चाळणाची करेना तरी काही चौमजेना हिसेब झाडाची पाहिना दिवाळखोर श्रीराम.
जर त्याने चिंतन चर्चा इत्यादी काहीच केले नाही तर त्याला काहीच उमजत नाही. दिवाळखोर माणूस जसा हिशेब पाहतच नाही तसाच हा प्रकार घडतो.
एक मिरासी साधिती एक सिद्ध्या गवाविती व्यापकपणाची स्थिती ऐसी आहे श्रीराम.
एखादा विवेकाने वागून इनामी वतन मिळवतो तर दुसरा कोणी मूर्खपणामुळे पूर्वीपासून असलेले गमावतो. सर्व गोष्टींचा विचार करून वागण्याची स्थिती अशी आहे.
जेणे जे जे मनी धरिले ते ते आधीच समजले कृत्रिम अवघेची खुंटले सहजची येणे श्रीराम.
दुसऱ्याच्या मनात जे जे काही असेल ते ते जर आधीच समजले तर दुसऱ्याला कपट करताच येत नाही. सहजच कृत्रिमपणे वागणेच खुंटते.
अखंड राहता सलगी होते अतिपरिचये अवज्ञा घडते या कारणे विश्रांती ते घेता नये श्रीराम.
अखंड एका ठिकाणी राहिल्याने काही लोकांची सलगी होते आणि अतिपरिचयाने अवज्ञा होते, म्हणून एकाच स्थळी फार काळ राहू नये.
आळसे आळस केला तरी मग कारबारची बुडाला अंतरहेत चुकत गेला समुदायाचा श्रीराम.
आळसाने कामाचा आळस केला तर सर्व कारभार बुडतो आणि मनातील लोकसंग्रहाचा हेतू राहूनच जातो.
उदंड उपासनेची कामे लावीत जावी नित्य नेमे अवकाश कैचा कृत्रिमे करावयासी श्रीराम.
लोकांच्या मागे उपासनेची उदंड कामे नित्य नेमाने लावून द्यावीत, म्हणजे त्यांना लबाडी करायला अवसरच मिळत नाही.
चोर भांडारी करावा, घसरताचा सांभाळावा, गोवा मूर्खपणाचा काढावा, हळूहळू श्रीराम.
चोरालाच भांडारी करावे आणि त्याच्या हातून काही चुकले तर त्याला सांभाळून घ्यावे आणि त्याला हळूहळू शिकवून मूर्खपणाच्या गुंत्यातून मोकळे करावे.
या अवघ्या पहिल्याच गोष्टी, प्राणी कोणी नव्हता कष्टी, राजकारणे मंडळ वेष्टी, चहूकडे श्रीराम.
या सर्व पूर्वीच्याच गोष्टी आहेत. कुणाही प्राण्याला कष्टी न होऊ देता मुत्सद्देगिरीने चहूकडून लोकांना आपल्याकडे आकर्षित करून घ्यावे.
नष्टासी नष्ट योजावे, वाचाळासी वाचाळ आणावे, आपणावरी विकल्पाचे गोवे, पडोची नेदी श्रीराम.
नष्ट माणसाची दुसऱ्या नष्ट माणसाशी गाठ घालून द्यावी. वाचाळाची दुसऱ्या वाचाळाशी गाठ घालावी. आपल्याबद्दल संशय निर्माण होईल असं वागूच नये.
काटीने काटी झाडावी, झाडावी परिते कळो नेदावी, कळकटेपणाची पदवी असो द्यावी श्रीराम.
काट्याने काटा काढावा पण हे कळू देऊ नये. गबाळेपणाचा किंवा अजाणतेपणाचा आपल्याबद्दल असलेला समज तसाच राहू द्यावा.
न कळता करी कार्य जेते, ते काम तात्काळची होते, गचगचेत पडता ते, चमत्कारे नव्हे श्रीराम.
जे काम गुपचूप कोणाला कळू न देता केलं जातं ते त्वरित होतो. गवगवा झाला तर मग लोकांना त्याचे महत्व वाटत नाही.
ऐकोनी आवडी लागावी, देखोनी बळकटची व्हावी, सलगीने आपली पदवी, सेवकामध्ये श्रीराम.
महंत असा असावा की त्याच्याविषयी ऐकूनच लोकांना त्याला पाहण्याची आवड उत्पन्न व्हावी आणि प्रत्यक्ष तो दिसल्यावर ती आवड अधिकच बळकट व्हावी. आत्मीयतेमुळे लोकांना त्याच्याविषयी परकेपणा वाटू नये असं त्यानं वागावं.
कोणी एक काम करिता होते, न करिता ते मागे पडते, या कारणे ढिलेपणते असोची नये श्रीराम.
कुठलेही काम केल्यानेच ते होते. जर केलेच नाही तर ते मागे पडते अथवा राहून जाते. म्हणून काम करण्यात ढिलेपणा अथवा दिरंगाई नसावी.
जो दुसऱ्यावरी विश्वासला, त्याचा कार्य भाग बुडाला, जो आपणची कष्टत गेला, तोची भला श्रीराम.
जो दुसऱ्यावर जास्त विश्वास टाकतो त्याचा कार्यभाग बुडतो. जो स्वतः कष्ट करतो तोच भला होय.
अवघ्यास अवघे कळले तेव्हा ते रीते पडिले, या कारणे ऐसे घडले न पाहिजे की श्रीराम.
जे काम करायचे असेल त्याविषयी सर्वांनाच सर्व काही कळले तर ते उघड होते, म्हणून असे घडणार नाही हे पाहावे.
मुख्य सूत्र हाती घ्यावे, करणे ते लोकांकरवी करवावे, कितेक खलक उगवावे राजकारणामध्ये श्रीराम.
मुख्य सूत्र महंतांनी आपल्या हाती ठेवावे आणि लोकांकडून काम करवून घ्यावे. राजकारणामध्ये कित्येक धूर्त लोक एकत्र जमवावेत.
बोलके पहिलवान कळकटे, तयासीच घ्यावे झटे, दुर्जने राजकारण दाटे, ऐसे न करावे श्रीराम.
जे बोलके, वादपटू, धूर्त लोक असतील त्यांच्याशी झुंज द्यावी आणि त्यांना नामोहरम करावे. दुर्जनांच्यामुळे राजकारण अडले असे होऊ देऊ नये.
ग्रामण्यवर्मी सापडावे, रगडून पीठची करावे, करुनी मागुती सावरावे, बुडवू नये श्रीराम.
गावगुंडांना वर्मी पकडून त्यांची मस्ती जिरवावी. इतरत्र त्यांचा उपयोग करता येण्यासारखा असल्याने त्यांना आपलेसे करून ठेवावे, त्यांना बुडवू नये.
खळ दुर्जनासी भ्याले, राजकारण नाही राखिले, तेणे अवघे प्रगट झाले, बरे वाईट श्रीराम.
दुष्ट आणि दुर्जन यांना भिवून आपण आपले राजकारण जर सांभाळले नाही तर बरे वाईट सर्व प्रकट होऊन कार्याचा नाश होईल.
समुदाव पाहिजे मोठा, तरी तनावा असाव्या बळकटा, मठ करुनी ताठा, धरू नये श्रीराम.
मोठा लोकसंग्रह करायचा असेल तर तंबूच्या दोऱ्या अर्थात व्यापाची शक्ती, सहाय्य करणारी माणसे बळकट खंबीर असावी लागतात. मठ करून महंतीचा गर्व करू नये.
दुर्जन प्राणी समजावे, परिते प्रगट न करावे, सज्जना परिस आळवावे, महत्व देऊनी श्रीराम.
दुर्जन लोक कोण आहेत हे समजून घ्यावं, पण ते प्रकट करू नये. त्यांना महत्व देऊन सज्जनांच्या सारखंच आळवावं.
जनामध्ये दुर्जन प्रगट, तरी मग अखंड खटखट, या कारणे ते वाट बुजवून टाकावी श्रीराम.
जर लोकात आपण त्यांचा दुर्जनपणा प्रकट केला तर मग आपल्या कार्यात अखंड कटकट निर्माण होते, म्हणून ती वाटच बुजवून टाकावी.
गनिमाच्या देखता फौजा रणशूरांच्या फुरफुरती भुजा ऐसा पाहिजे की राजा कै पक्षी परमार्थी श्रीराम.
शत्रूंच्या फौजा पाहिल्या की रणशूर असतात, त्यांचे बाहू भुजा स्फुरण पाहू लागतात. मात्र राजा परमार्थाचा कैवारी असावा.
तयास देखता दुर्जन धाके बैसवी प्रचितीचे तडाखे बंड पाषांडाचे वाखे सहजची होती श्रीराम.
त्याला पाहताच दुर्जनांना त्याचा धाक वाटावा आणि त्याने दुर्जनांना मारलेल्या तडाख्याच्या अनुभवामुळे बंड व पाखंड यांची सहज धूळधाण व्हावी.
हे धूर्तपणाची कामे राजकारण करावे नेमे ढिलेपणाच्या संभ्रमे जाऊ नये श्रीराम.
ही सर्व चातुर्याची कामे आहेत. राजकारणात अगदी व्यवस्थित नियंत्रितपणे राजकारण करावे लागते. त्या ढिलेपणाच्या भ्रमाने वागून चालत नाही.
कोठेच पडे ना दृष्टी ठाई ठाई त्याच्या गोष्टी वागविळासे सकळ सृष्टी
वेधिली तेणे श्रीराम. असा राजकारणी महंत लोकांच्या सहसा दृष्टीसच पडत नाही, पण ठाई ठाई त्याच्या संबंधीच गोष्टी चालतात. त्याने आपल्या वक्तृत्वाने सर्व जग म्हणजे सृष्टी आपल्याकडे आकर्षित करून घेतलेली असते.
हुंब्यास हुंबा लावून द्यावा टोणप्यास टोणपा आणावा लौंदास पुढे उभा करावा दुसरा लौंद श्रीराम.
गुरगुरणाऱ्या पुढे दुसरा गुरगुरणारा उभा करावा. टोणप्या पुढे म्हणजे मूर्खापुढे दुसरा मूर्ख योजावा. गलेलठ्ठ माणसाची गाठ दुसऱ्या गलेलठ्ठ माणसाशी घालून द्यावी.
धटासी आणावा धट उद्धटासी पाहिजे उद्धट खटनटासी खटनट अगत्य करी श्रीराम.
दांडग्यासाठी दुसरा दांडगा योजावा. उर्मट माणसास दुसरा उर्मटच योजला पाहिजे. लुच्चा असेल त्यास दुसऱ्या लुच्च्या माणसासमोर उभे करावे. याप्रमाणे जशास तसे अगत्य योजावे.
जैशास तैसात जेव्हा भेटे तेव्हा मजालसी वाटे इतुकेच होते परिधनी कोठे दृष्टीस न पडे श्रीराम.
जशास तसे भेटले की सभेला रंग भरतो, पण इतके झाले तरी मूळ मालक कोठे आहे हे मात्र लोकांच्या दृष्टीस पडू देऊ नये.
जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे राजकारण निरूपण नाम समास नववा समाप्त.